मित्रांनो, मी प्राध्यापक दीपक खंडागळे सर आपल्या या Takshashila G S Center या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये एक अशा छानशा परीक्षेबद्दल माहिती घेणार आहोत. ती परीक्षा म्हणजे उतुंगतेज बालवैज्ञानिक स्पर्धा परीक्षा, जी परीक्षा गेली पाच वर्षापासून आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवली जाते. U U I S C exam असंही या परीक्षेला आपण म्हणू शकतो. तर उतुंगतेज फाउंडेशन जवळा बाजार आयोजित हिंगोलीमध्ये असणार आपलं हे उतुंगतेज फाउंडेशन ही परीक्षा ही आयोजित करतं U I S C exam उतुंगतेज बालवैज्ञानिक स्पर्धा परीक्षा दोन हजार सव्वीस. बघा, लहानपणीपासूनच मनामध्ये एक वैज्ञानिक होण्याचं स्वप्न घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अशी छानशी एक परीक्षा. चला तर पाहूया आपण या परीक्षेबद्दल अधिक माहिती. मला शास्त्रज्ञ व्हायचे चळवळ. आपल्या या फाउंडेशनचं उद्दिष्टच आहे की शास्त्रज्ञ घडवणे आणि ही एक चळवळच आहे जे आम्ही गेले चार ते पाच वर्षापासून राबवलेले आहे. इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना ISRO, I I T, science city या ठिकाणी सहलीची सुवर्ण संधी. त्याचबरोबर या परीक्षेमधून विक्रम साराभाई विज्ञान शिष्यवृत्ती जी की दहा हजारची शिष्यवृत्ती त्या विद्यार्थ्यांना मिळते जे परीक्षा पास होतात आणि पहिल्या वीस नंबरामध्ये येतात. चला तर ही परीक्षा पाहूया काय आहे. बघा, आमच्या उतुंगतेज फाउंडेशनचे उद्दिष्ट काय आहेत, मिशन काय आहे आमचं. तर पहिलं मिशन आहे U I S C ही विज्ञान परीक्षा आहे. या परीक्षेद्वारे दरवर्षी ऐंशी पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना ISRO, I I T, science city यांसारख्या उच्च विज्ञान संस्थांना भेट देण्याची संधी दिली जाते. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये शास्त्रज्ञ होण्याची प्रेरणा निर्माण होते. दुसरं मिशन आहे आमचं, दोन हजार एकवीस साली मला शास्त्रज्ञ व्हायचं आहे ही विज्ञान चळवळ सुरू करण्यात आली. तसेच ग्रामीण भागात विज्ञानाची रुजवात होऊन अधिक शास्त्रज्ञ तयार व्हावेत आणि डॉक्टर अब्दुल कलाम यांचे स्वप्न साकार व्हावे या उद्देशानं ही चळवळ आम्ही सुरू केलेली आहे. त्याचबरोबर तिसरं वैशिष्ट्य आहे, उतुंगतेज फाउंडेशन मार्फत गेली काही वर्षापासून असे अनेक उपक्रम सुरू आहेत जेणेकरून पालक व विद्यार्थ्यांचा यात मोठा सहभाग राहिला आहे. यात पालक शाळा हा महत्त्वाचा उपक्रम चालू आहे. व चौथं मिशन आहे, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची आवड निर्माण करण्यासाठी विविध उपक्रम राबवून भविष्यात विज्ञानवादी विद्यार्थी घडवण्यासाठी वाटचाल सुरू आहे. याचाच एक भाग म्हणून दोन हजार एकोणीस मध्ये डॉक्टर अब्दुल कलाम बाल विज्ञान संस्कार केंद्र सुरू केले आहे. व सगळ्यात शेवटचं पाचवं मिशन आहे, विज्ञान हे खरं तर प्रयोगातून कृतीतून शिकायला हवं. त्यामुळे संस्थेनं सध्या एक घर एक प्रयोगशाळा ही संकल्पना राबवण्याची मोहीम हाती घेतलेली आहे. हे आमची मिशन आहेत.
तर आमचे सामाजिक उपक्रम काय आहेत बघा. डॉक्टर अब्दुल कलाम बाल विज्ञान संस्कार केंद्र, दुसरा आहे मला शास्त्रज्ञ व्हायचे चळवळ, तिसरा आहे एक घर एक प्रयोगशाळा, चौथा आहे पालक शाळा आदर्श पालकत्वासाठी, त्यानंतर आहे बेटी वाचवा अभियान व त्यानंतर आहे एक दिवा अंधारातील कुटुंबासाठी. अशी आम्ही आपल्या फाउंडेशन मार्फत पूर्ण महाराष्ट्रभर खूप सारे सामाजिक उपक्रम राबवत आहोत आणि यामध्ये अजून ही लिस्ट मोठी होत जाईल आणि बरेच उपक्रम राबवण्याचे हेतू आमच्या फाउंडेशनचे पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आहेत. आणि फाउंडेशनना फाउंडेशनचे जे संस्थापक आहेत श्री रामेश्वर हलगे सर यांचेही त्या आमच्या फाउंडेशनमध्ये फार मोलाचं योगदान त्या ठिकाणी लाभलेलं आहे. चला तर पाहूया मग ह्या परीक्षेबद्दल अधिक माहिती. परीक्षा पास झाल्यानंतर आपल्याला काय बक्षीस मिळणार आहे किंवा आपल्याला नेमकं काय मिळणार आहे, काय अवॉर्ड्स मिळणार आहेत. चला तर पाहूया काय अवॉर्ड्स आहेत, काय बक्षीस आहेत. बघा, प्रथम बक्षीस आहे गुणवत्ता यादीतील ऐंशीहून अधिक विद्यार्थ्यांना ISRO, I I T, I I M, science city या ठिकाणी अभ्यास सहलीसाठी नेलं जातं आणि तेही विनामूल्य. म्हणजे सर्व संस्था आपली जी उतुंगतेज फाउंडेशन आहे ते पूर्णपणे त्यांचा खर्च, जाण्या येण्याचा, राहण्याचा हा सर्व खर्च त्या ठिकाणी बघते आणि ऐंशी विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी इस्रोमध्ये I I T आणि I I am या मोठ्या ज्या इंटरनॅशनल लेवलच्या ज्या संस्था आहेत आपल्या Indian Institute of Technology, Indian Institute of Management आणि SCIENCE CITY या ठिकाणी, तसेच इस्रो या ठिकाणी असणारे शास्त्रज्ञ, तिथं असणारे प्राध्यापक यांच्याशी त्या विद्यार्थ्यांना चर्चात्मक करून त्यांच्यामध्ये विज्ञानाची आवड निर्माण होते आणि यातूनच शास्त्रज्ञ घडले जातील. हा आमचं उद्दिष्ट आम्ही त्या ठिकाणी सफल करू. दुसरं बक्षीस आहे पुढील वीस विद्यार्थ्यांना विक्रम साराभाई विज्ञान शिष्यवृत्ती, जी की दहा हजार रुपयाची स्कॉलरशिप असेल आणि पाच वर्ष म्हणजेच पाच वर्ष दरवर्षी दोन हजार रुपयाची शिष्यवृत्ती त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना प्राप्त होणार आहे. म्हणजे या ठिकाणी इस्रोमध्ये नेण्याबरोबरच त्यांना त्यांच्या शैक्षणिक मदत म्हणून त्या ठिकाणी आमच्या संस्थेने दहा हजारची स्कॉलरशिप पण त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आम्ही देत आहोत. पण सुरुवातीचे जे वीस विद्यार्थी असतील रँकमध्ये येणारे त्यांनाच ही शिष्यवृत्ती त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे. तिसरं बक्षीस आहे मेरिट लिस्टनुसार प्रथम येणारा चारशे विद्यार्थ्यांना मेडल आणि प्रमाणपत्र भेट असणार आहे. लक्षात घ्या, हे गोल्ड मेडल हे गोल्ड मेडल्स त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना प्राप्त होतील सुरुवातीच्या चारशे विद्यार्थ्यांना. गेल्या वर्षी बरेच विद्यार्थी आपल्या महाराष्ट्रामधून या परीक्षेला बसले होते, चार ते पाच हजार विद्यार्थी पूर्ण महाराष्ट्रातून बसले होते. त्यामधील खूप सारे विद्यार्थी तीनशे बावीस विद्यार्थी त्या ठिकाणी पास आउट झाले होते आणि त्यातील सत्तर विद्यार्थी आता येणाऱ्या ऑगस्ट महिन्यामध्ये ISRO या संस्थेला त्या ठिकाणी भेट देण्यासाठी अभ्यास सहलीसाठी जाणार आहे. ठीक आहे, हे खूप सारे बक्षीस त्या ठिकाणी आहेत मित्रांनो. निश्चितपणे तुम्ही ही परीक्षा पास होऊन सर्व बक्षीस तुम्ही त्या ठिकाणी प्राप्त कराल आणि तुमचं ध्येय जे आहे शास्त्रज्ञ व्हायचं ते पूर्ण कराल. चला तर मग बघूया आपण ह्या परीक्षेचा अभ्यासक्रम स्वरूप कसं आहे. बघा, परीक्षा कशी आहे, इयत्ता पाचवी ते सातवी विज्ञान, गणित व तसेच जनरल नॉलेज यावर आधारित ही परीक्षा आहे. इयत्ता पाचवी, सहावी आणि सातवी. तर या परीक्षेचे शुल्क, परीक्षा फी किती आहे, दोनशे पन्नास रुपये ही परीक्षा फी या ठिकाणी आहे. यामध्ये परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे मग, तर यामध्ये बघा, इयत्ता पाचवी, इयत्ता सहावी, इयत्ता सातवी. एक्झाम्पल घ्या की एक इयत्ता सातवीचा विद्यार्थी आहे, तर सातवीच्या विद्यार्थ्याच्या विज्ञानच्या पुस्तकमधील साठ प्रश्न, गणितच्या पुस्तकमधील वीस प्रश्न, तसेच जनरल नॉलेज याच्यावर आधारित वीस प्रश्न त्या ठिकाणी विचारले जातात आणि अशी टोटल शंभर गुणांची लेखी परीक्षा ऑब्जेक्टिव्ह स्वरूपामध्ये म्हणजे बहुपर्यायी प्रश्नाच्या स्वरूपामध्ये ती घेतली जाते. त्याचबरोबर दुसरा गट आहे इयत्ता आठवी, नववी आणि दहावीचा. याच्यामध्ये पण सेमच आहे, तर विज्ञान, गणित व तसेच जनरल नॉलेज यावर आधारित ही परीक्षा आणि याचं पण शुल्क, परीक्षा शुल्क तेवढंच आहे जे की दोनशे पन्नास रुपये. परीक्षेचं स्वरूप कसं आहे मग, तर या ठिकाणी सेम तसाच पॅटर्न आहे. सपोज एक्झाम्पल, इयत्ता आठवीचा विद्यार्थी आहे, त्याच्या पुस्तक त्याच्या विज्ञानच्या पुस्तकामधील साठ प्रश्न, त्याच्याच गणितच्या पुस्तकमधील वीस प्रश्न आणि जनरल नॉलेज याच्यावर आधारित वीस प्रश्न असतील. असे टोटल शंभर गुणांची ही परीक्षा असेल, लक्षात घ्या. ओके, जनरल नॉलेज जे वीस मार्काचं आहे याबद्दल मी थोड्या वेळात तुम्हाला सांगतो कशा प्रकारे तयारी करायची असते. ही लेखी परीक्षा पास झाल्यानंतर, शंभर गुणांची लेखी परीक्षा पास झाल्यानंतर ना तुम्हाला एक महत्वाची स्टेज म्हणजे मुलाखत असणार आहे पन्नास गुणांची, जी की तुमची ऑनलाईन मुलाखत होईल आणि त्या मुलाखतीवर आधारित तुमची निवड त्या ठिकाणी ऐंशी जणांमध्ये होईल. ओके, तर खाली एक पॉईंट दिलाय बघा, सर्व इयत्तेची प्रश्नपत्रिका वेगवेगळी असल्यामुळे अभ्यासक्रम त्याच इयत्तेचा असेल, जो की मी आता आताच तुम्हाला तो सांगितला. प्रत्येकांची प्रश्नपत्रिका ही वेगवेगळी, पाचवीची वेगळी, सहावीची वेगळी, सातवीची वेगळी, आठवी, नववी, दहावी, प्रत्येकाची वेगळी असणार आहे. सिलेबस त्यांच्याच पुस्तकमध्ये असतील.
ऑनलाईन अर्ज तुम्हाला कुठे करायचा आहे तर आपली एक वेबसाईट आहे, लक्षात घ्या, W W W dot U Y S C dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकताय. ओके, त्याचबरोबर आपलं यूट्यूब चॅनल आहे Takshashila G S Center, ज्या जो व्हिडिओ तुम्ही ज्या चॅनलवरून पाहत आहात त्या चॅनलवरचा हा व्हिडिओ आहे आणि या परीक्षेबद्दल खूप साऱ्या लेटेस्ट अपडेट्स तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळून जातील, लक्षात घ्या. तर आता मी येतो मुद्द्यावर, जनरल नॉलेजचे वीस प्रश्न, याची तयारी कशी करायची सर मग? तर याची तयारी काय घाबरू नका, मी आहे तुमच्यासोबत, ती तयारी करून घ्यायला. ओके, आपल्या YouTube channel Takshashila G S Center हे पहिला आपण सबस्क्राईब करा आणि त्या ठिकाणी तुम्हाला खूप सारे अपडेट्स त्याचे मिळत जातील. आपण त्या ठिकाणी तीन महिने काय करणार आहे तर जनरल नॉलेजचे ऑनलाईन लेक्चर्स आपल्या या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह त्या ठिकाणी घेणार आहोत. ओके, त्यामुळे हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करायलाच पाहिजे. त्याचबरोबर इतर विषयांचं विज्ञान वगैरे जे आहे त्याचे पण क्वेश्चन्स तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जातील. त्याचबरोबर पी वाय क्यू म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स, गेल्या वर्षीचे पेपर्स कसे होते या परीक्षेचे तेही तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळून जातील, नक्की ते बघा. चला पाहूया पुढे. तर परीक्षा कधी असेल ही बघा, परीक्षा केव्हा असेल? परीक्षा ही दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वेळ सकाळी अकरा ते एक या वेळेस असेल. मग परीक्षा असेल कुठे? तर परीक्षा सर्व जिल्हा केंद्रावर ऑफलाईन स्वरूपामध्ये होईल, म्हणजे तुमच्याच तालुक्याच्या ठिकाणी त्याच ठिकाणी तुमची परीक्षा असेल, दुसरीकडे जाण्याची काही आवश्यकता नाही. निकाल अंतिम गुणवत्ता यादी व मुलाखतीनंतर असेल. परीक्षेची फॉर्म भरण्याची शेवटची तारीख किती आहे मग? तर परीक्षेची फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. यानंतर येणारे जे फॉर्म असतील तर त्यांच्यासाठी पन्नास रुपयेचा विलंब शुल्क त्या ठिकाणी लागू आहे. ऑनलाईन अर्ज आपण खाली दिलेल्या वेबसाईटवर त्या ठिकाणी भरू शकता. ओके, ठीक आहे. तर ही परीक्षा जी घेतली जाते तर याच्या मागे कुणाकुणाचे कष्ट आहेत मग? तर ही आमच्या आपण जरा पाहूया आमच्या टीम बद्दल. आमची टीम त्या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये विज्ञान रुजवण्याचा, प्रत्येक घराघरात विज्ञान रुजवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो, शास्त्रज्ञ घडवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. तर या टीम बद्दल थोडक्यात आपण जाणून घेऊया. आमच्या आमच्या उत्तुंगतेज फाउंडेशनचे संस्थापक आहेत डायरेक्टर श्री रामेश्वर हलगे सर, त्याचबरोबर चीफ मॅनेजर आहेत श्री विजय शिंदे, त्याचबरोबर स्टेट एक्झाम चीफ आहेत श्री अंकुश कदम, एक्झाम कंट्रोलर आहेत सुप्रिया शिंदे मॅडम, त्यानंतर असिस्टंट एक्झाम कंट्रोलर आहेत Shri S T Patil sir, व ऑनलाईन एज्युकेटर, जे की आपण या यूट्यूब चॅनलवरून व्हिडिओ पाहत आहात ते म्हणजे मीच, श्री दीपक खंडागळे सर. ओके, मी तुमचे ऑनलाईन टीचिंग त्या ठिकाणी घेत असतो, जी केच्या रिलेटेड किंवा इतर विज्ञानच्या कन्सेप्च्युअल फॅक्ट रिलेटेड. त्यासाठी आपला यूट्यूब चॅनल या ठिकाणी सबस्क्राईब आपण करून ठेवायला पाहिजे. ऑल महाराष्ट्रामध्ये आपण त्या ठिकाणी याच्या माध्यमातून, परीक्षेच्या माध्यमातून लेक्चर्स आपण त्या ठिकाणी अरेंज करत असतो. त्यामुळं त्या ठिकाणी काय करा, यूट्यूब चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, तर आमची ध्येय काय आहेत बघा, तीन महत्वाची ध्येय आमची आहेत. जास्तीत जास्त भारतीय शास्त्रज्ञ घडवणे. आपल्या भारतामध्ये शास्त्रज्ञांची संख्या फार कमी आहे, लक्षात घ्या मित्रांनो. त्यामुळं खूप सारे शास्त्रज्ञ घडवणे आणि आपल्या देशाला एक मोठ्या पदावर नेणे. दुसरं वैशिष्ट्य आहे भारतीयांच्या मनामध्ये विज्ञान रुजवणे. कारण का तर बघा, त्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये अंधश्रद्धा अजून कितीतरी आहेत. ओके, त्या अंधश्रद्धा दूर करून त्या लोकांच्या मनामध्ये विज्ञान रुजवणे हे आमचं एक उद्दिष्ट आहे. आणि तिसरं उद्दिष्ट आहे डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम सरांच्या स्वप्नातील देश घडवणे. Doctor A P J Abdul Kalam सरांनी देश महासत्ता बनणार हे स्वप्न पाहिलं होतं आणि हे स्वप्न मुलांनो तुमच्याच बुद्धीच्या कौशल्यावर आधारित पाहिलं होतं, लक्षात घ्या. त्यामुळं नक्कीच तुम्ही हा फॉर्म भराल आणि तुमच्यामध्ये एक वैज्ञानिक जागृती निर्माण होऊन तुम्ही त्या पदापर्यंत जाल, एक शास्त्रज्ञ घडाल आणि आपल्या देशाचं नाव रोशन कराल, लक्षात घ्या. ओके, ठीक आहे. तर दोन हजार पंचवीस बघा, गतवर्षी झालेल्या परीक्षेमध्ये आमचे काही यशस्वी विद्यार्थी आहेत. इयत्ता पाचवी ते सातवीचा गट, यामध्ये प्रथम क्रमांकावर आलेले आहे कनक अग्रवाल, त्याचबरोबर दुसऱ्या क्रमांकावर आलेला आहे समर्थ पाटील. आता हे दोन विद्यार्थी दोन दोघांना पण मार्क समानच होते, त्यामुळे फर्स्ट क्रमांकावर आहेत. सेकंड क्रमांकावर आलेला आहे सुमित माने व तिसऱ्या क्रमांकावर आलेला आहे विश्वजित विभूते. आता आपण पाहूया की इयत्ता आठवी ते दहावीच्या गटामधील असणारे विद्यार्थी जे गेल्या वर्षीच्या परीक्षेमध्ये यशस्वी झाले पूर्ण महाराष्ट्रामध्ये. यामध्ये पहिल्या क्रमांकावर आलेले आहे गौरी भारती, त्याचबरोबर दुसऱ्या क्रमांकावर आलेला आहे श्रेयस तोंडुलवार व त्याचबरोबर तिसऱ्या क्रमांकावर आहे आर्या साळुंके. या ठिकाणी श्रेयस तोंडुलवार व आर्या साळुंके हे दोन्ही पण समान मार्क असल्यामुळे सेकंड क्रमांकावर आहेत व त्याचबरोबर तिसऱ्या क्रमांकावर आहे संस्कृती कुडवाल, ही तिसऱ्या क्रमांकावर आहे. असे आपले हे यशस्वी विद्यार्थी आहेत.
तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकताय खाली दिलेल्या नंबरवर. खाली आपण नंबर दिलेले आहेत, त्या ठिकाणी अवश्य तुम्ही कॉल करून अधिक माहिती त्या ठिकाणी घेऊ शकताय. आपली वेबसाईट दिलेली आहे, त्याचबरोबर युट्यूब चॅनल दिलेला आहे Takshashila G S Center, आणि आपला पत्ता जो की ऑफिसचा आपला पत्ता आहे डॉक्टर कॉलनी, जवळा बाजार, हिंगोली. Thank you, धन्यवाद for your attentions. Professor Deepak Khandagale sir, मी आपणा सर्वांचं धन्यवाद करतोय व्हिडिओ बघितल्याबद्दल. जाताना अधिक माहितीसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा, खूप साऱ्या अपडेट्स तुम्हाला यामध्ये मिळून जातील. ओके, आणि आणि काय परीक्षा असतील तर त्याबद्दलही आपल्या युट्यूब चॅनलवर मिळेल. ठीक आहे, धन्यवाद. जय हिंद, जय भारत.